कार्यकर्ते म्हणजे हा कोणत्याच कार्यकर्त्याचा माझा संवाद नाही, फक्त माझ्यातल्या कार्यकर्त्यासोबत माझ्या कवीचा संवाद आहे. हे अगोदर सांगणं गरजेचं आहे. कवितेचं शीर्षक आहे कार्यकर्ते. काम धंदे सोडायचे नाही, कोण्या नेत्याच्या माग पळायचं नाही. काम धंदे सोडायचे नाही, कोण्या नेत्याच्या माग पळायचं नाही. असे रिकामे काम करायचे नाही, गड्या स्वाभिमान आपला विकायचा नाही, स्वाभिमान आपला विकायचा नाही, गड्या स्वाभिमान आपला विकायचा नाही. म्हणतील येणार आपली सत्ता, तुलाच करणार भावी नेता. म्हणतील यंदा आपली सत्ता, तुलाच करणार भावी नेता. अशा मृग जळाला भुलायचं नाही, अशा मृग जळाला भुलायचं नाही, गड्या स्वाभिमान आपला विकायचा नाही, स्वाभिमान आपला विकायचा नाही, गड्या स्वाभिमान आपला विकायचा नाही. माणूस रूपी ही आहे साप, सत्तेसाठी करतील पाप. माणूस रूपी ही आहे साप, सत्तेसाठी करतील पाप. नादाला यांच्या लागायचं नाही, नादाला यांच्या लागायचं नाही, गड्या स्वाभिमान आपला विकायचा नाही, स्वाभिमान आपला विकायचा नाही, गड्या स्वाभिमान आपला विकायचा नाही. महत्वाचं कष्टकऱ्याच्या झिजल्या टाचा, मंत्र्याच्या गाडीला बुलेट प्रूफ काचा. कष्टकऱ्याच्या झिजल्या टाचा, मंत्र्याच्या गाडीला बुलेट प्रूफ काचा. प्रचार कोणाचा करायचा नाही, प्रचार कोणाचा करायचा नाही, गड्या स्वाभिमान आपला विकायचा नाही, स्वाभिमान आपला विकायचा नाही, गड्या स्वाभिमान आपला विकायचा नाही. निवडणुकीच्या वेळी येतील, जातीपाती विसरून जातील. ज्याच्यावर राजकारण केलेलं असतं ते सगळं विसरून जातील निवडणुकीच्या वेळी. कोणतीच जात म्हणून असं जात नाही, फक्त माणूस म्हणून, मतदार म्हणून प्रत्येकाकडे जातात. म्हणून हे जातीपाती विसरून जातील, निवडणुकीच्या वेळी येतील. जातीपाती विसरून जातील, निवडणुकीच्या वेळी येतील. जाळ्यात यांच्या फसायचं नाही, जाळ्यात यांच्या फसायचं नाही, गड्या स्वाभिमान आपला विकायचा नाही, स्वाभिमान आपला विकायचा नाही, गड्या स्वाभिमान आपला विकायचा नाही. वापर करतील प्रचारापुरता, पैसाही देतील जाता येता. वापर करतील प्रचारापुरता, पैसाही देतील जाता येता. बळीचा बकरा बनायचं नाही, बळीचा बकरा बनायचा नाही, गड्या स्वाभिमान आपला विकायचा नाही, स्वाभिमान आपला विकायचा नाही, गड्या स्वाभिमान आपला विकायचा नाही, स्वाभिमान आपला विकायचा नाही, गड्या स्वाभिमान आपला विकायचा नाही. धन्यवाद.